नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीवर वाईट गोष्टी वाढल्या तेव्हा भगवान विष्णूने दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी वेगवेगळे अवतार घेतले होते. भगवान विष्णूचे एकूण 24 अवतार असले तरी त्यापैकी 10 अवतार सर्वात प्रमुख मानले जातात. या 10 अवतारापैकी एक म्हणजे विष्णूजींचा वराह अवतार. हा अवतार भगवान विष्णूचा तिसरा अवतार होता. या अवतारात भगवान विष्णूने वराह म्हणजेच रानडुकराचे रूप धारण केले. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला वराह जयंती साजरी केली जाते, जी यावेळी 25 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओत याच वराह जयंतीविषयी अधिक सविस्तर समजून घेऊया. मित्रो, हिराण्यक्ष नावाचा राक्षसापासून पृथ्वीला वाचवण्यासाठी भगवान विष्णूने वराह अवतार घेतला. हिराण्यक्ष या राक्षसाने पृथ्वीला समुद्रात बुडवले होते आणि पृथ्वीला वाचवण्यासाठी आणि हिरण्याक्षाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने वराह अवतार घेतला. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान विष्णूचा तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार उत्तर प्रदेशातील सोरेन येथे झाला. याला शुकर क्षेत्र असेही म्हणतात. असे मानले जाते की वराह अवताराने हिराण्यक्ष नावाचा राक्षसाचा वध केला आणि पृथ्वीला पाताळातून बाहेर काढून पुनर्संचित केले. मित्रो, हिंदू कॅलेंडरनुसार वराह अवताराचा जन्म भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला झाला. हा दिवस वराह जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णूची वराह स्वरूपात पूजा केली जाते. हिरण्याक्ष हा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने पृथ्वीला अथांग डोहात म्हणजे समुद्राच्या खाली लपवले. भगवान विष्णूने वराह रूप धारण केले आणि पृथ्वीला वाचवण्यासाठी समुद्रात प्रवेश केला. भगवान वराह आणि हिरण्याक्ष यांच्यात एक भयंकर महायुद्ध झाले, जे अनेक वर्ष चालले. भगवान वराह यांनी आपल्या मजबूत दातांनी पृथ्वीला समुद्रातून बाहेर काढले आणि तिला तिच्या जागी ठेवले. शेवटी भगवान वराहाने हिरण्याक्षाचा वध केला आणि पृथ्वीला त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. तर मित्र, ही होती वराह जयंतीविषयीची माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.